अजितदादा पवार यांना मी पत्र लिहिले. माझ्या शाळेसाठी सोय नाही, त्याच्यामुळे मी पत्र लिहिले.
काय काय सोय नाही आहे?
बाथरूम, हँडवॉश, पाण्याची सोय नाहीये, त्याच्यासाठी मी पत्र लिहिले त्यांना.
किती दिवस झाले सोय नाही?
खूप वर्ष झाले.
थेट तू अजितदादांना पत्र लिहिलं?
हा.
काय अपेक्षा आहे तुला अजितदादाकडनं?
काही माझ्या शाळेला सोय करतील, त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे.
आणखीन काय काय सुविधा नाही आहेत शाळेत?
माझ्या शाळेत चांगले ग्राउंड खेळण्यासाठी नाहीये, खेळण्याचे खेळण्याचे सामान वगैरे नाहीये.
हम्म. आणि दुसरं काय आहे, प्रोजेक्टर वगैरे आहेत का इथं?
त्याचं काय माहित नाही.
ते पत्र वाचून अजित दादा अं, काही अं, अपेक्षा मागणी पूर्ण करतील असं वाटतं?
वाटतंय.
काय वाटतंय तुला सांग.
मला वाटतंय आमच्या शाळेसाठी खूप चांगले व्यवस्था वगैरे करतील.
ते पत्र वाचतील का अजित दादा?
हो, वाचतील ना.
नाव सांग तुझं.
अंकिता गोविंद कवचट.